नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय याबद्दल माहिती घेणार आहोत. यामध्ये कुटुंबातील हिस्से जमिनीचे वाटप करण्यासाठी पूर्वी रेडी रेकनरच्या 1% दराप्रमाणे पैसे लागायचे. त्यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपाय काढून 500 रुपयाच्या बॉन्डवर आता कुटुंबातील हिस्से होणार, याबद्दल ही सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
200 रुपयामध्ये एका परिवारातील सर्व शेतकऱ्यांची शेतीची वाटणी करून द्यायची. 200 रुपये पोटिसा. ह्या पोटिसाला मोजण्याकरता खूप मोठा पैसा द्यावा लागत होता, म्हणून शेतकरी भावाभावामध्ये भांडणं सुरू होते. आता पोट हिस्सा मोजता येईल आणि लगेचच आता आपण 500 रुपयामध्ये संपूर्ण वाटणी जी शेतकऱ्याची राहतील, परिवाराची वाटणी म्हणजे भाऊ, बहीण, आई, आई वडील यांना एखादी प्रॉपर्टी वाटायची असेल, शेती वाटायची असेल तर 500 रुपयाच्या मध्ये आम्ही त्याची रजिस्ट्री करून देऊ संपूर्ण शेतीची. संपूर्ण शेतीची जेवढे वाटणी होतील त्या वाटण्याला जवळपास 1 लाख 2 लक्ष खर्च यायचा, म्हणून वाटणी रजिस्टर करायची नाही, साध्या stamppaper वर वाटणी करायचे आणि त्याचे वाद तयार व्हायचे. पण आता मात्र एक वाटणीपत्र जे 500 रुपयात रजिस्टर होईल, आयुष्यभराचे भावाभावाचे वाद होणार नाही, बहिणीचे वाद होणार नाही.